तुम्ही तुमच्या डोळ्याखाली आलेला डार्क सर्कलमुळे चिंतेत आहात का? तुम्हाला या डार्क सर्कल पासून स्वतःची सुटका करून घ्यायची आहे का? तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी खास आहे. यात आपण डार्क सर्कल घालवणाऱ्या काही रेडीमेड आणि काही होममेड उपायांबद्दल जाणून घेणार आहोत. So let's start. बाजारात सध्या वेगवेगळ्या प्रकारच्या अंडर आय क्रीम अवेलेबल आहेत. त्यापैकी पहिली ब्रँड जी मी सुद्धा स्वतः वापरते ती म्हणजे पिलग्रिम. पिलग्रिमची व्हिटॅमिन सी आणि हायरोनिक ऍसिड असणारी क्रीम डोळ्याखालची स्किन मॉइश्चराईज करण्यासाठी खूप फायदेशीर ठरते. जर तुम्हाला फार डार्क अंडर आय पिगमेंटेशन नसेल तर ही क्रीम तुम्ही नक्की ट्राय करा. पण जर तुम्हाला पिगमेंटेशन डोळ्याखालचं डार्क असेल तर पिलग्रिमचीच रेड वाईन असणारी जी रोल ऑन आहे किंवा जी क्रीम आहे ती सुद्धा तुम्ही वापरू शकता. त्याच्यामुळे तुमचे अंडर आईज जे आहेत, पिगमेंटेशन आहे ते लाईट होईल आणि नक्की तुम्हाला डार्क सर्कल पासून सुटका तुमची होईल. तर नक्की तुम्ही ही क्रीम ट्राय करा. यानंतरची ब्रँड आहे ती म्हणजे एम कॅफेन. याचं जे अंडर आय रोल ऑन आहे ते सुद्धा सध्या खूप मोठ्या प्रमाणात वापरलं जातं. यामधलं एक क्रीम आहे ज्याचा फ्रेग्रन्स कॉफी सारखा असतो, कॉफी एक्स्ट्रॅक्ट त्यामध्ये आहे. डार्क सर्कल घालवण्यासाठी कॉफी हे एक रामबाण उपाय मानला जातो. तर दुसरं ग्रीन टी एक्स्ट्रॅक्ट असणारं, ग्रीन टीचे गुणधर्म असणारं सुद्धा क्रीम आहे जे तुम्ही डोळ्याखाली लावू शकता. छान, त्यामुळे तुमच्या ज्या डोळ्याखालची त्वचा आहे ती मॉइश्चराईज होते. यामध्ये आय मास्क सुद्धा दोन्ही फ्रेग्रन्सेस मध्ये अवेलेबल आहे, जे तुम्ही डोळ्यावरती ठेवायचे, डोळ्याखाली ठेवायचे आणि 5 ते 10 मिनिटं ठेवल्यानंतर त्याचं जे सीरम आहे ते तुमच्या डोळ्याखालच्या त्वचेमध्ये छान शोषलं जातं. ते काढून टाकल्यानंतर छान मसाज तुम्ही तुमच्या चेहऱ्याला करा, तुमच्या डोळ्यांना करा, त्याचा नक्की तुम्हाला फायदा होईल. यानंतरची जी ब्रँड आहे ती म्हणजे डर्माको. ही सुद्धा सध्या खूप ट्रेंडी आहे. अंडर आय पिगमेंटेशन रिपेअर करण्यासाठी ही खूप वेल नोन ब्रँड मानली जाते. डोळ्याखाली जर रिंकल्स असतील, फाईन लाईन्स असतील, त्याला सुद्धा ही फाईट करायला मदत करते. पुढची ब्रँड आहे बेलाविटाची I lift cream. ही सुद्धा नॅचरल खूप फील तुम्हाला देते. सगळ्या स्किन टाईपसाठी ही खूप सुटेबल आहे आणि ती विशेषतः जेल फॉर्म मध्ये असते, जी तुमच्या डोळ्याला फार केकी लुक देत नाही किंवा फार तुम्हाला त्रास सुद्धा होत नाही. तुम्ही मेकअपच्या आधी सुद्धा डोळ्याखाली ती जरी लावली तरी सुद्धा खूप तुम्हाला घाम येणार नाही किंवा तुम्हाला खूप असं क्रीमी त्याच्यामध्ये टेक्स्चर दिसणार नाही. सो ती सुद्धा तुम्ही वापरू शकता. रात्री झोपताना जर तुम्ही लावली तर त्याचा विशेष फायदा होऊ शकतो. तर या सर्व क्रीम मी स्वतः ट्राय केलेल्या आहेत, माझ्या अनुभवाने तुम्हाला रेकमेंड केला. पण त्या व्यतिरिक्त तुम्ही मामा अर्थ डॉट अँड कीजची सुद्धा अंडर आय क्रीम जी आहे किंवा त्याची जी रेंज आहे ती तुम्ही वापरू शकता. मात्र या सगळ्या तुम्ही क्रीम वापरण्याआधी पॅच टेस्ट करायला विसरू नका. अर्थातच प्रत्येकाची स्किन टाईप वेगवेगळी असते. हे आपण सगळे आता रेडीमेड जे मार्केटमध्ये अवेलेबल आहेत ते उपाय पाहिले. यानंतर आपण काही असे उपाय पाहणार आहोत जे तुम्ही घरच्या घरी अगदी स्वस्तात मस्त करू शकता. So let's start. त्यापैकी पहिला जो मास्क आहे तो म्हणजे कॉफी, मध आणि ॲलोवेरा जेल एकत्र करून जो मास्क बनेल तो.
त्या मास्कचा वापर तुम्ही डोळ्याखालचे जे डार्क पिगमेंटेशन्स आहेत ते काढण्यासाठी करू शकता. कॉफी डार्क सर्कलला फाईट करण्यासाठी किंवा डार्क सर्कलवरती रामबाण उपाय मानला जातो. यानंतर तुम्ही काकडीचे काप सुद्धा डोळ्यावर छान ठेवू शकता, ज्यामध्ये अँटीऑक्सिडंट असतं, एन्झाईम्स असतात जे त्वचेचा रंग उजळ बनवतात आणि डोळ्याभोवती जी आपली जर सूज असेल किंवा रिंकल्स असेल त्याला सुद्धा फाईट करायला मदत करतात. त्यामुळे काकडी हा तुम्हा आम्हा सगळ्यांना माहीत असणारा आणि स्वस्त असा पर्याय आहे, नक्की ट्राय करा. यानंतरचा उपाय आहे ते म्हणजे बटाट्याचे काप सुद्धा तुम्ही डोळ्यावर ठेवू शकता. हा म्हणजे तुम्ही आश्चर्यचकित होऊ नका, बटाटा जो तुम्हा आम्हाला सगळ्यांना आवडतो तो त्वचेला सुद्धा आवडतो, त्वचेसाठी सुद्धा खूप छान असतो. यामध्ये ब्लिचिंग क्वालिटी असते जी त्वचेला उजळ बनवण्यासाठी काम करत असते. त्यामुळे नक्की तुम्ही बटाट्याचे काप हे डोळ्याखाली किंवा डोळ्यावर ठेवून छान रिलॅक्स होऊ शकता. यानंतरचा पर्याय आहे तो म्हणजे टोमॅटोची पेस्ट. ही सुद्धा तुम्ही ॲलोवेरा जेल किंवा त्यामध्ये थोडंसं रोज वॉटर टाकून ते तुम्ही अगदी डोळ्याभोवती लावू शकता. हा एक नॅचरल एक्सफोलिएट करणारा एलिमेंट मानला जातो, त्यामुळे टोमॅटो तुम्ही नक्की ट्राय करा, तुमची त्वचा उजळ बनेल. यानंतर तुम्ही बेसन, त्यामध्ये थोडीशी हळद, थोडंसं दही आणि रोज वॉटर एकत्र करून त्याचा पॅक सुद्धा डोळ्याखाली लावू शकता, ज्यामुळे अंडर आय पिगमेंटेशन कमी व्हायला मदत होतात आणि त्वचा सुद्धा तुमची मॉइश्चराईज होते, ड्रायनेस त्वचेचा निघून जातो. तर मंडळी, डार्क सर्कल नेमके कशामुळे होतात याचा व्हिडिओ मी आधीच बनवलेला आहे, जर पाहिला नसेल तर तो नक्की पहा. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे सुद्धा मला कमेंट करून सांगा. काही सजेशन असतील, तुम्ही काही वेगळं वापरत असाल ते सुद्धा कमेंटमध्ये मेन्शन करा. प्रश्न असतील तर त्याची उत्तरं आम्ही तुम्हाला नक्की देऊ. बाकी Lokmat Sakhiला फॉलो सबस्क्राईब करायला विसरू नका.